हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे चौतीस ते एकशे पंचेचाळीस. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसम्भवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्मसमुद्भवः. अन्नापासून भूते उत्पन्न होतात, पर्जन्यापासून अन्नाची उत्पत्ती होते, यज्ञापासून पर्जन्य होतो आणि कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती आहे. अन्नास्तव भूते प्ररोह पावती समस्ते मग वरिषु या अन्नाते सर्वत्र प्रसवे. तया पर्जन्या यज्ञी जन्म यज्ञाते प्रगटी कर्म कर्मासी आदि ब्रह्म वेदरूप. ही सर्व भूते अन्नामुळे वाढतात आणि या अन्नाला पाऊस चोहीकडे उत्पन्न करतो. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि तो यज्ञ कर्मापासून प्रकट होतो. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. कर्म वेदापासून उद्भव पावलं आहे असं जाण आणि परमात्मा वेदाचं कारण आहे. म्हणून सर्वव्यापी म्हणजे सर्व विषयांचं प्रकाशन करणारा वेद यज्ञामध्ये स्थिर आहे. म्हणजे वेदाने चित्तशुद्धी करता यज्ञ म्हणजे विहित कर्म करावं असं सांगितलं आहे. मग वेदाते परापर प्रसवतसे अक्षर म्हणून हे चराचर ब्रह्मबद्ध. परिकर्माचिये मूर्ती यज्ञी अधिवासु श्रुती ऐके सुभद्रापती अखंड गा.
आणि वेदरूप ब्रह्म हे कर्माचं मूळ आहे. दूर आणि जवळ असणारं जे ब्रह्म ते वेदांना उत्पन्न करतं. म्हणून हे स्थावर जंगमात्मक विश्व ब्रह्मात गोवलेलं आहे. अर्जुना ऐक, परंतु मूर्तिमंत कर्मरूप यज्ञामध्ये वेदांचं निरंतर राहणं आहे. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हयः अघायुरिंद्रियारामो मोघं पार्थ स जीवति. हे अर्जुना, याप्रमाणे सुरू केलेल्या चक्राला अनुसरून जो इहलोकी वागत नाही आणि इंद्रियांमध्ये रममाण होतो त्याचं आयुष्य पापमय होय, तो व्यर्थ जगतो. ऐशी हे आदि परंपरा संक्षेपे तुझ धनुर्धरा सांगितली या अध्वरा लागौनिया. म्हणून समूळ हा उचितु स्वधर्मरूप क्रतु नानुष्ठी जो मत्तु लोकी इये तो पातकांची राशी जाण भार भूमीसी जो कुकर्मे इंद्रियासी उपेगा गेला. ते जन्मकर्म सकळ अर्जुना अति निष्फळ जैसे का अभ्रपटळ अकाळीचे. का गळास्तन अजेचे तैसे जियाले देखे तयांचे जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेचिना. म्हणून ऐके पांडवा हा स्वधर्मु कवणेन संडावा सर्व भावे भजावा हाची एकू.
हा गा शरीर जरी जाहले तरी कर्तव्य वोघे आले, मग उचित का आपुले वोसंडावे. परिस पा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करीती कर्माची ते गावढे गा. अर्जुना, याप्रमाणे ही मुळातली परंपरा तुला या यज्ञाकरिता थोडक्यात सांगितली. म्हणून जो उन्मत्त पुरुष या लोकामध्ये उचित अशा स्वधर्मरूप यज्ञाचं पूर्णपणे आचरण करणार नाही, जो वाईट आचरण करून इंद्रियांचे केवळ लाड पुरवतो, तो पापांची राशी असून भूमीला केवळ भार आहे असं समज. जसं भलत्याच वेळेला आलेली ढगांची फळी निरुपयोगी असते, त्याप्रमाणे अर्जुना त्याचा जन्म आणि कर्म निष्फळ आहे. किंवा ज्याच्या हातून आपल्या धर्माचं आचरण होत नाही त्याचं जगणं शेळीच्या गळ्याला असलेल्या स्तनाप्रमाणे निरर्थक आहे असं समज. म्हणून अर्जुना ऐक, आपला हा धर्म कोणीही सोडू नये. काया वाचा मने करून ह्या एकाचच आचरण करावं. अरे, हे शरीर जरी प्राप्त झालं आहे तरी ते पूर्वकर्मानुसार मिळालेलं आहे. असं आहे तर मग आपल्याला विहित असलेलं कर्म आपण का टाकावं? अर्जुना ऐक, मनुष्य शरीर मिळालं असता जे कर्माचा कंटाळा करतात ते अडाणी आहेत. हरिओम.